नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपला 5 एकरमधला हरभरा आहे शेतकरी मित्रांनो. आता या हरभऱ्याला 52 दिवस झाले. या 52 दिवसात आपण पाणी व्यवस्थापन कसं केलं आहे, काय केलं आहे आणि हरभरा पिकाला पाणी कोण्या किती दिवसानंतर द्यावे आणि किती द्यावे या व्हिडिओमध्ये चर्चा करूया आपण शेतकरी मित्रांनो. हे रब्बी हंगामातलं हरभरा पीक येतं शेतकरी मित्रांनो. मध्यम ते भारी जमिनीत पाणी निचरा करणाऱ्या जमिनीमध्ये चांगल्या प्रकारे हे पीक येतं. आपण पहिलं पाणी देतो शेतकरी मित्रांनो पेरणीनंतर 4-4 तासाची किंवा 5-5 तासाची शिफ्ट देतो. पेरून झाल्यानंतर तिथून आपला हरभरा 10-10 दिवसात चांगल्या प्रकारे निघून येतो. ज्या शेतकऱ्यांनी खोल हरभरा पेरला त्या शेतकऱ्यांचा 10 ते 12 दिवसात आपला चांगला ताशी लागतो आणि वर जर पेरला असन 8व्या दिवशी आपल्याला 7व्या 8व्या दिवशी दिसतो. तर निघाल्यानंतर आवश्यकतेनुसार जर तुम्हाला वाटलं शेतकरी मित्रांनो याला पाणी द्यायचं आहे तर तुम्ही पाणी देऊ शकता. नाही बा आता याला जर कुठे कुठे नाही निघाला, कुठे कुठे पाणी कमी भेटलं, म्हणजे पहिलं पाणी आहे कमी जास्त होऊ शकते, तर तुम्ही आवश्यकतेनुसार देऊ शकता. तर दिलं तर फारच ठीक. तर दुसरं पाणी जास्त नाही पाहिजे शेतकरी मित्रांनो, 2-2 तासाचंच तुम्ही देऊ शकता. आणि तिसरं जे पाणी आहे शेतकरी मित्रांनो, फूल सुटायच्या अगोदरच म्हणजे 35-40 दिवसाच्या आत जेव्हा आपल्याला एकट दुक्कट फूल दिसते तेव्हा तुम्ही भरपूर पाणी द्या चण्याला. 4 तासाची शिफ्ट आवश्यक आहे. जेव्हा काय होईल शेतकरी मित्रांनो, तेव्हा आपल्या हरभरा पिकाची पोझिशन फुल अवस्था राहते आणि वाढीची अवस्था राहते. ह्या जो हरभरा पीक आहे जे 35 ते 40 दिवसाचा जो कालावधी आहे शेतकरी मित्रांनो, तो फुलाचा कालावधी राहतो. तेव्हा फुल धरून हरभरा आपला वाढला पाहिजे. तेव्हा एक पाणी भरपूर पाणी देऊन द्या आपल्या पिकाला, पूर्ण फेर जाऊ द्या पाण्याचा. फेर गेल्यानंतर ह्या चना आपला फुल धरून वाढेल. जसं मी आता ह्या प्लॉटमध्ये केलेला आहे, 40-41 दिवसाचा प्लॉट होता या आणि फुलावर आलेला होता, एकट दुकट फुल सुटलेलं होतं. आता माझा एकूण फेर गेलेला आहे. आज 52 दिवसाचा प्लॉट झालेला आहे या. तर हे बघा, ह्या फुल घेऊन वाढून राहिलेला आहे. हे बघा आहे, हे बघा असे फूल सुटलेले आहे. चांगल्या तऱ्हेने फूल आपल्याला शेतामध्ये दिसत आहे. तर आता काय होईल शेतकरी मित्रांनो, ह्या फूल घेऊन वाढत आहे, ब्रँचेस पण आहे बघा, बघा छत्रीवाणी झाड केलेलं आहे आणि आपला 18 इंचीचा सुया पण आपला पूर्ण झाकलेला आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा, तर आपलं जे तिसरं पाणी देतो आपण, फूल एकट दुकट फूल दिसलं ते आपण तिसरं पाणी भरपूर देतो. आणि जेव्हा चौथं पाणी द्यायचं जर ठरवलं की केव्हा द्यायचं चौथं पाणी, जेव्हा हे आपलं फूल 70 ते 75% आपल्याला घाटे दिसेल आणि घाटे भरेल तेव्हा आपण घाटे भरण्यासाठी म्हणजे 80 ते 85 दिवसात आपण एक पाणी देऊ शकतो आपल्या जमिनी आवश्यकतेनुसार. कवा का का होतं आपलं 70-75 दिवसाचंही पीक राहिलं तेव्हा आपल्याला पाणी द्यावे लागते शेतकरी मित्रांनो. जमीन कोणाची जमीन लवकर पाणी निचरा करते, लवकर ओल तोडते, तर आपल्याला 70-75 दिवसातही चौथं पाणी आपल्याला द्यावं लागते. कोणाकोणाच्या हरभऱ्याला 3 पाण्यात हरभरा येतो, कोणाचा हरभरा 4 पाण्यात हरभरा येतो. आपलं पाणी व्यवस्थापन असं आहे शेतकरी मित्रांनो. तर तुम्ही कसं पाणी व्यवस्थापन केलं तर नक्की कमेंट करून सांगा. कारण की आता माझं हे तिसरंच पाणी आहे, हे माझं दुसरंच पाणी आहे. कारण की म्हणजे दुसरं पाणी तर ते शिप चना निघण्यासाठी काही द्यावं लागलं नाही. तिसरं म्हणजे वरचाच पाणी आला, अकाडचा पाणी आला. यावर्षी प्रत्येक शेतकऱ्यांची धामाधूम झाली की चण्याला पाणी द्यायचं की नाही द्यायचं, वरचा पण पाणी आला, वल पुरेल का नाही पुरेल, याचं वरचा पाय म्हणजे वरचा पाणी आला का सगळं डिसिजन बिघडून जाते शेतकरी मित्रांनो. तर आता हे आपलं दुसरंच पाणी आहे ह्या वर्षीचं. तर तिसरं पाणी आपण याला आवश्यकतेनुसार द्यायचं आहे घाटे भरण्यासाठी. तर याला कमीत कमी 70 ते 75% जर घाटे लागले आहे तर तेव्हा आपण याला पाणी देऊ, लागल्यास तर, अन्यथा नाही. तर कारण की घाटे भरले पाहिजे आणि फुलंही राहिलं पाहिजे. अशा पद्धतीचं आपलं व्यवस्थापन आहे शेतकरी मित्रांनो. तुम्ही सांगा कशा पद्धतीचं पाणी देता आणि फूल सुटाच्या अगोदर देता का फूल सुटल्यावर देता पाणी, नक्की सांगा, कमेंट करा. जर ह्या तुम्हाला व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की शेअर और लाईक करा शेतकरी मित्रांनो. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आता. धन्यवाद.